मित्रांनो, खरं सांगायचं तर आपण आयुष्यभर वेळ खर्च करत असतो. कामावर, लोकांवर, मनोरंजनावर, जबाबदाऱ्यांवर, इतरांच्या अपेक्षांवर. दिवस जातात, वर्ष जातात, पण एक प्रश्न आपण क्वचितच स्वतःला विचारतो की मी माझ्यावर किती वेळ खर्च करतो? बहुतेक लोकांना असं वाटतं की स्वतःवर वेळ घालवणं म्हणजे स्वार्थ, पण प्रत्यक्षात तेच सगळ्यात मोठं दुर्लक्ष असतं. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देत नाही, तेव्हा त्या आयुष्याला तुम्ही स्वतःचं आयुष्य कसं म्हणू शकतात? मित्रांनो, एक प्रसिद्ध लेखक जिम रॉन म्हणतो, "Work harder on yourself than on your job." कारण नोकरी तुमचं पगार वाढवू शकते, पण स्वतःवर केलेली मेहनत तुमचं संपूर्ण आयुष्य बदलते. तुमचा विचार बदलू शकतो, तुमचा दृष्टिकोन, तुमची ओळख बदलू शकते. पण वेळ स्वतःवर खर्च करणं म्हणजे केवळ विश्रांती घेणं नाही. ते म्हणजे स्वतःला समजून घेणं, विचारांची शिस्त लावणं, कौशल्य वाढवणं, शारीरिक आणि भावनिक पातळीवर प्रगल्भ होणं. मानसशास्त्र स्पष्ट सांगतं, "Self awareness is the foundation of change." जो माणूस स्वतःला ओळखत नाही, तो परिस्थितीचा गुलाम बनतो. म्हणूनच बहुतेक लोक आयुष्यभर फक्त प्रतिक्रिया देत जगतात, निर्णय घेत नाहीत किंवा घेतलेले निर्णय सतत पुढे ढकलतात. पण जो स्वतःवर काम करतो, स्वतःला वेळ देतो, तो परिस्थितीला दोष देत नाही, तो परिस्थिती घडवतो. आज आपल्याकडे तात्काळ आनंद देणाऱ्या गोष्टींची कमतरता नाही. मोबाईल, सोशल मीडिया, मनोरंजन, तासनतास वेळ जातो, कळतही नाही. पण तरीही आत कुठेतरी असं वाटत राहतं, आपण काही पुढे चाललो नाहीये, आयुष्य आहे तसंच चाललंय. सिगमंड फ्रॉइड म्हणतो, "Most people do not really want freedom because freedom involves responsibility." आणि स्वतःवर वेळ खर्च करणं म्हणजे ती जबाबदारी स्वीकारणं, आपल्या भविष्याची, आपल्या मानसिकतेची, आपल्या मूल्यांची. लक्षात ठेवा, गेलेली वेळ कधीच परत येत नाही आणि जो वेळ स्वतःवर खर्च केला नाही, त्याची किंमत आयुष्यभर चुकीच्या निर्णयांनी, पश्चात्तापाने चुकवावी लागते. मित्रांनो, ह्यालाच अनुसरून वॉरेन बफेट म्हणतो, "The best investment you can make is an investment in yourself." कारण इतर सगळ्या गुंतवणुका बाह्य असतात, पण स्वतःवरील गुंतवणूक तुमचं अंतर्मन बदलते. आणि जेव्हा अंतर्मन बदलतं, तेव्हा अडचणींकडे, आव्हानांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलतो. मग जे काल अशक्य वाटत होतं, ते आज सहज शक्य वाटायला लागतं. मी हे आरामात करू शकतो, ही भावना पक्की होत जाते.
पण मित्रांनो, शिस्त, विचारसरणी, आत्मविश्वास हे सगळं एका दिवसात तयार होत नाही. यासाठी रोज थोडा वेळ स्वतःसाठी द्यावा लागतो. 10 मिनिटं वाचन, 15 मिनिटं शांत विचार, काही वेळ व्यायाम. ही छोटी गुंतवणूक पुढे मोठं व्यक्तिमत्व घडवतं. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. जग तुमच्यावर विश्वास ठेवण्याआधी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. आणि तो विश्वास फक्त विचार करून नाही, तर रोजच्या सवयींतून तयार होतो. आज जर तुम्ही स्वतःवर वेळ घातला नाही, तर उद्या तुम्हाला लोकांच्या अटींवर जगावं लागेल. पण आज जर स्वतःला घडवलं, तर उद्या लोक तुमच्याकडून दिशा घेतील, मार्गदर्शन मागतील.
म्हणून मित्रांनो, आज हा निर्णय घ्याच. आजपासून स्वतःवर वेळ खर्च करा. लिहा, वाचा, व्यायाम करा, नवीन स्किल शिका. ही तुमच्यावरची गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट तुम्हाला फक्त यशच देणार नाही, तर आयुष्यभर मोठा परतावा देईल.